नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारतीय राज्यघटनेतील नागरिकत्व या टॉपिकचे महत्त्वाचे असे क्वेश्चन बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, भारतीय नागरिकत्वाशी संबंधित तरतुदी राज्यघटनेच्या कोणत्या भागात आहेत? ऑप्शन ए भाग एक, ऑप्शन बी भाग दोन, ऑप्शन सी भाग तीन, ऑप्शन डी भाग चार. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी भाग दोन. प्रश्न क्रमांक दोन, भारतीय राज्यघटना लागू झाल्यानंतर नागरिकत्व देण्याचे अधिकार कोणाला आहेत? ऑप्शन ए राष्ट्रपतींना, ऑप्शन बी सर्वोच्च न्यायालयाला, ऑप्शन सी संसदेला, ऑप्शन डी राज्य सरकारला. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी संसदेला. प्रश्न क्रमांक तीन, भारतीय नागरिकत्वाबाबत कायदा कोणत्या वर्षी पारित झाला? ऑप्शन ए एकोणीसशे एकोणपन्नास, ऑप्शन बी एकोणीसशे पन्नास, ऑप्शन सी एकोणीसशे पंचावन्न, ऑप्शन डी एकोणीसशे बासष्ट. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी एकोणीसशे पंचावन्न. प्रश्न क्रमांक चार, नागरिकत्व मिळवण्याचे मुख्य चार मार्ग कोणते आहेत? ऑप्शन ए जन्म, वंश, नोंदणी आणि नैसर्गिकरण. ऑप्शन बी विवाह, नोकरी, धर्म आणि दान. ऑप्शन सी जन्म, शिक्षण, सेवा आणि नोंदणी. ऑप्शन डी वंश, सेवा, कायदा आणि व्यवसाय. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए जन्म, वंश, नोंदणी आणि नैसर्गिकरण. प्रश्न क्रमांक पाच, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे नागरिक कोण होते हे कोणत्या कलमानुसार ठरवले गेले? ऑप्शन ए कलम तीन, ऑप्शन बी कलम पाच, ऑप्शन सी कलम सात, ऑप्शन डी कलम अकरा. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी कलम पाच. प्रश्न क्रमांक सहा, नागरिकत्व गमावण्याचे मार्ग कोणते आहेत? ऑप्शन ए त्याग, विलोप आणि वचन. ऑप्शन बी त्याग, विवाह आणि मृत्यू. ऑप्शन सी निवड, नोंदणी आणि बदल. ऑप्शन डी करार, निवडणूक आणि सेवा. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए त्याग, विलोपन आणि वचन. प्रश्न क्रमांक सात, भारताला दुहेरी नागरिकत्वाला परवानगी आहे का? ऑप्शन ए होय, ऑप्शन बी काही अंशी, ऑप्शन सी नाही, ऑप्शन डी फक्त काही देशांसाठी. याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी नाही. प्रश्न क्रमांक आठ, कोणत्या कलमानुसार संसदेला नागरिकत्वाशी संबंधित नवीन कायदे करण्याचा अधिकार दिला आहे? ऑप्शन ए कलम नऊ, ऑप्शन बी कलम दहा, ऑप्शन सी कलम अकरा, ऑप्शन डी कलम बारा. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी कलम अकरा. प्रश्न क्रमांक नऊ, दोन हजार एकोणीसमध्ये कोणता नागरिकत्व कायदा चर्चेत आला होता?
ऑप्शन ए नागरिकत्व सुधारणा कायदा दोन हजार पाच, ऑप्शन बी नागरिकत्व दुरुस्ती कायदा दोन हजार एकोणीस, ऑप्शन सी नागरिकत्व नवीनीकरण कायदा दोन हजार सतरा, ऑप्शन डी नागरिकत्व संविधान कायदा दोन हजार वीस. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी नागरिकत्व दुरुस्ती कायदा दोन हजार एकोणीस, सी ए ए. प्रश्न क्रमांक दहा, नागरिकत्व अधिनियमन एकोणीसशे पंचावन्ननुसार कोणत्या मंत्रालयाकडे नागरिकत्वाशी संबंधित सर्व कामकाज असते? ऑप्शन ए शिक्षण मंत्रालय, ऑप्शन बी न्याय मंत्रालय, ऑप्शन सी गृह मंत्रालय, ऑप्शन डी परराष्ट्र मंत्रालय. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी गृह मंत्रालय.
तर मित्रांनो, आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण नागरिकत्व या टॉपिकचे महत्त्वाचे असे क्वेश्चन बघितलेले आहेत. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा उपयोग होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.